चाललं पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे दिवाळी, माझ्याकडून तुमच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. आणि आज आपण दिवाळी साजरी करणार आहे, तर पाहू मग कसं काय, तुम्ही शेवट लोक हे व्लॉग एंड होस तर बघा यार, तुमच्या भावाला सपोर्ट करा. आणि आपले तीनशे पासष्ट दिवसाचे चॅलेंज आहे का आर्मी ट्रेनिंग चॅलेंज, त्याला पण सपोर्ट करा यार. तुमच्या भाऊ एवढा मेहनत करू राहिला ना भाई, कट टू कट मेहनत आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ लाईक करा. बघू मग कसं काय दिवाळी कसं काय नाही. मित्रांनो सारा आता आपण गुलाबजामुन गुलाबजामुन केलेलं नाही अजून, आणि आपल्याला करायचे ते, म्हणजे मी नाही करणार भाई, मस्त तुमच्या भावाला येतं करता, पण मी नाही करणार. गाडीला हारबीर लावला मस्तपैकी, असे रांगोळ्या काढल्या. आणि हे व्लॉग आजच येणार बरं का. हा हे बघा आपली पूजा आहे ना, पूजा विजय. अरे बाप काय आहे ती पैशाची हंडी पडू राहिली हे बा,
लक्ष्मी माता आलेत मग उतरल्यात आमच्या घरी.
पैसा पाणीच नाही. आणि हेच असं करू करू आम्ही हे जादू टोना आहे, हे जर केलं तर पैसा पाणी येतो बरं घरी.
असं आहे का?
हा आणि हे क्याचा तर काही विषयच नाही, मीच खाणार ते दिवाळी झाल्यावर <laughs> त्याला सुट्टी नसती. तर हे अशी पूजा केलेली सारी आईनं.
जमलं.
आणि आता थोड्याच वेळात आपल्याला आरती ते घ्यायचं आणि दिवे रेडी आहेत.
एक छोटी लागण याला वाटी. वाटी वाटी लागण वाटी.
तर भाई असा विषय आहे सारा माहोल आपला घरी. हे आता हे आपण लावलेलं आहे इथं लाइटिंग, ते ते पण सुरू करायचे आता, रात्र झाली का लगेच. मित्र भेटलेले, मित्र परिवार,
ब्लॉगर शिवम.
हे मनोज नरके, खूपच बदलाव झालेला आहे एक महिन्या त्यांच्यात. चला
मान्याचा मोबाईल नाही, मान्याचा मोबाईल नाही.
रित्या नाही आला का तू? नाही
आलो बाबा तरी.
हे फटाकडे विकू राहिले, फटाकडे दुकान दाखवतो भाई. डायरेक्ट मंदिरावर जाऊन दिवे लावून राहिला. तुम्हाला दाखवतो दिवे, दिवे कसं लावले तिने, कसं वाटू राहिलं, मस्त वाटू राहिला. अंधार येऊ राहिला यार, पण <laughs> वर फ्लॅश नाही ना. पहा मित्रांनो, पूर्ण मंदिर आज सजवलेलं आहे दिव्यानी. सुजित भाया happy diwali. हे पहा काय करू राहिली.
आम्ही आमचं काही करू.
नाही हे कास आपला मित्र आहे, कस काय पोशाख कस काय.
आहे ना भाई, चांगला आहे भाई.
आणि हे यांनी आटम बॉम्ब वाजवला पाहिजे, आटम बॉम्ब.
ते दादा, बस इकडे दाखव,
ते फटाकडे वाजू राहिले, चिमणी फटाकडे बारीक बारीक.
इकडे दाखव. अरे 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 इकडे दाखव ती.
हे पहा आटम बॉम्ब गणी, थांब ना, मी मी नाही घेत मला थांब भाई.
तोंड की सोड नाही. आता ते फोकस तोंडावर करायला पाहिजे होता आता.
कमांडो आटम बॉम्ब गणी पॉवरफुल बंद आहे.
ते रडत काय विषय, रडत काय तोंड झाले असं भयान देऊन टाक रे भाऊ.
<laughs> राडा लागला और देऊन टाक रे हो,
काय आणतो तो होरं आणतो ती बस.
देऊन टाक रे हो.
हे मित्रांनी सड्डम घेतलं आणि ते आता मी फटाके घेतले तर
सोड ना, सोड ना, सोड ना, सोड ना,
सड्डम लवर रे.
रडला तो.
हा आपला भाई झालेला आहे रेडी.
सोड ना.
फटाकडे द्यायला लागायचे, घेऊन जा भाई बिंदास घेऊन जा.
घेऊन जा घेऊन जा घेऊन जा. होलसेल दरात भेटून जातील भैया.
हा हा होलसेल दरात.
बरे शिकल्या.
हा, सगळे जिंकत आले थोडेफार आहे.
हा, हे आपल्या भावात दुकान आहे. आणि तुला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुला दिवाळी व दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या आरोग्याला व येणाऱ्या याच्यात जास्त फॉलोस व्हा आणि उच्च भरायला जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
थांब, आमची <laughs> ओके ओके. इथं फोटोशूट सुरू आहे. मित्र हे फोटोग्राफर आहे.
नाही, इथं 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 बालपा खाली सुतळी मामे काय
हे बॉम्ब लावून राहिले हो.
सुरसुरी काय आला
लय खतरनाक आवाज येतो याचा. बाबा
चहा घडून आणले ते.
शागरचे फटाकडे भाई, बिंदास चेकआउट करा. कडक वाजते. वा लाव ना. कुठं लावला? नाही रे, लावला नाही अजून. हा खरंच हे आपला महेश ब्रो भाई बोलते सबको बोलती स्पेशल. फुटलं काय ते? डायरेक्ट फुटलं भाई, पूर्ण फुट राहिला आता. हा हे बॉम्ब टाकलाय. काय फुटू शकतो ते. या भाई व्हिडिओ. काय
लावा
आपण आलेलो आहे पोरांच्या गल्लीत. नुसते पोर आले इथं. ये पा फटाकडे वाजू राहिलेत.
मोकार फटाकडी.
हा तुम्ही तुमचं घेतलं असतं.
नाही काय आता आम्ही नाही, आम्हाला घेऊच नका तुम्ही. आम्ही नाईट पेंटर टीचर आलो.
याचा बल्ब लावा बरं, याचा बल्बचं काही कळतच नाही मला.
आल्याबद्दल का धन्यवाद.
पुढचा
तुला दिवस झाला गावात नव्हता.
उजार मारतो फोकस.
लय लोकांचं प्रेम आहे देव, काय सांगू.
हे मधले लाईट वाट मारते वाटतंय ना, हे तीन चार आणि हे डिझाईन समजा.
चार हे आरती डिझाईन.
हम्म भारी आहे बाबा तिरंगा. दिवाळी साजरी आहे कुठे भाई? अशी दिवाळी साजरी आहे मस्तपैकी झालेली आपल्या गावामध्ये. जास्त बी फटाकडे नाही वाजायला पाहिजे, पोल्युशन होतं त्याच्यामुळे जास्त बी फटाकडे नाही वाजायला पाहिजे, आपला लिमिटमध्येच. तुमचं काय मत आहे, फटाकडे कसे वाजायला पाहिजे?
चांगलं
नाही, पोल्युशन होतं.
व्हायला पाहिजे पोलीस. आम्हाला घे ना, आम्ही तिघं भाऊ येतो.
हे सुशिक्षित माणसं पुण्या पुण्याला
पुण्याला राहतो तू. हस ना, हसू नको, हसू नको, सिरियस गप्पा आहे.
नाही ना.
हा माणूस पुण्याला गेल्यापासून कधीच हसत नाही.
अरे बाप,
कोणी फेकला ते? कोणी फेकला?
भावांनो, असा दिवाळी आपल्या गावामध्ये साजरी करते. तुम्हाला जर दिवाळी आवडली असेल आपली तर <coughs> बाप दुखणाने खोकला येऊ राहिला, तर बिंदास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भाईला थोडं फेमस करा.
ए, ब्लॉग राम घेतला का?
हे काय हे माऊली
या आमचा पांडू मित्र.
पांडू,
या वाजा नाही, कसा वाजत बघा.
अरे नको जास्त फटाकडे वाजू नका, असं पोल्युशन होतं बा, त्याच्यामुळे काय होतं बॉडीसाठी बॉडीसाठी खूपच हानिकारक आहे हानिकारक आहे ते.
ए पोल्युशन होय घरी.
त्याच्यामुळे जास्त फटाकडे वाजत जाऊ नका. यांना मी समजायचा प्रयत्न करतोय पण हे काही समजत नाही.
हातातच फिरला बाहेर तिकडे फेकला होता का?
ए नको, बरं जाऊन द्या. हे सारे अशी दिवस झालेले भाई. व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. आपली तीनशे पासष्ट दिवसात सिरीज सुरू आहे फिटनेस आर्मी ट्रेनिंगची, तर तुम्ही त्याला पण सपोर्ट करा. आणि बाय बाय, भेटूया आता पुढच्या दिवाळीच्या व्लॉगमध्ये. आणि मिनी व्लॉग आपली येतच राहते रोज, तीनशे पासष्ट दिवस येणार आणि तीनशे पासष्ट दिवसात खूपच मोठा बदलाव होणार. तर चला मग भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, good bye.